सुटल्या. ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा सुटला आणि 9 गाड्यात लढत चालू आहे.
काटो की टक्कर आहे, कोण होणार एक नंबरचा मानकरी?
लढत चालू आहे पलीकडे अर्जुन आणि लढत आहे अलीकडे वादळ. लढत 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 झाले. पलीकडे सोने आणि अलीकडे अखिल, दोघात काटा कीर लढत. पुन्हा या ठिकाणी उपस्थित सर्व बैलगाडी मालकांच्या, चालकांचं, समस्त चाहत्यांचं आपलं या ठिकाणी मनापासून धन्यवाद. आपण या.